बाळूमामाचं न ऐकल्यास आणि लबाडी लोकांना लुटून संपत्ती कमावल्यावर काय होतं हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी नंदा, तुम्ही पाहतात Nanda.vishal dhokate YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बाळूमामा आपल्या सेवेकऱ्याबरोबर शेतातून जात असतात तेव्हा दोन बायका मामाकडे पळत येतात आणि त्यातील एक बाई मामा मामा करीत असते. त्या दोघी मामाजवळ पोहोचण्या अगोदर मामा आपल्या सेवेकऱ्यांना म्हणतात, आता हिला कसं सांगू रे मी की हिचा नवरा मेलाय ते. मग मामाचा सेवेकरी म्हणतो, अहो काय सांगताय मामा? याचबरोबर मामा म्हणतात, होय. मग मामाचा दुसरा सेवेकरी बाळूमामांना म्हणतो, मामा तुम्ही सांगितलेलं तिच्या नवऱ्यानं ऐकलं नसेल. मग मामा म्हणतात, तेच आहे, म्या सांगितलं ऐकलं नाही, दुसरं काय? मामा म्हणतात, सांगितलं होतं लबाडी करू नका, जास्त पैशानं म्हणजे घोंगडंही विकू नका, जरा कमी नफा घ्या, पण नाही ऐकलं, मग काय दुसरं होणार? तेवढ्या त्या बायका मामाजवळ पोचतात आणि म्हणतात, अहो मामा, सकाळपासून घरातून ही बाहेर गेल्यात, अजून काय आले नाहीत. त्यावर मामा म्हणतात, पोरी म्या जे सांगितलं ते तुम्ही ऐकलं नाही आणि तुझ्या नवऱ्यानं बी ते ऐकलं नाही. मग ती बाई म्हणते, बरोबर आहे मामा, पण आता कुठं असतील हे मामा? मग मामा म्हणतात, एक काम कर, चार माणसं घे संगतीला, ह्या इकडं माळाकडं जा, तुझा नवरा सापडेल तुला. मग ती बाई म्हणते, खरंच का मामा? मामा म्हणतात, हो. मामा म्हणतात, होय पोरी. मग ती बाई म्हणते, मामा जीव लय खालीवर होतोय बघा, काळजात धडधड होती, काय करावं काही समजेनाय झाले. सद्गुरू बाळूमामा त्या बाईला म्हणतात, अगं पोरी, मी तुला आधी सांगितलं होतं की प्रत्येक वेळेस अशा वाईट वेळेला पैसाच उपयोगी पडत नाही बघ, वेळ आल्यावर पैसा हा महत्त्वाचा नसतो या. कसं समजा व्यवस्थित चाललं होतं तुमचं, होय का नाही? काय संबंध होता पण पैशाची हवस सुटली तुम्हाला आणि जास्त नफा कमवायचा होता तुम्हाला, जास्त पैसा कमवायचा होता तुम्हाला, म्हणून लोकांना किमतीपेक्षा जास्त पैशानं तुम्ही घोंगडं विकायला लागला, लबाडी करायला लागला, तुम्ही ऐकलं नाही माझं. मग ती बाई म्हणते, मामा मी त्यांना लय समजावलं पण त्यांनी काय मनावर घेतलं नाही. मग मामा म्हणतात, बरं आता जास्त उशीर करू नकच, जा लवकर आणि परत सांगतो सांगितलेलं ऐक, चार माणसं सोबतीला घेऊन जा. ती बाई म्हणते, हो मामा. आणि तिथून मामा निघून जातात. एका नदीजवळ जातात आणि आपल्या सेवेकऱ्यांना म्हणतात, ते तिकडं बघितलं का? सर्वजण नदीकडे बघतात आणि चकित होतात. पाहतात तर काय, मामांचा सेवेकरी म्हणतो, मामा हा तर सिद्ध लिंग आहे, सिद्धलिंग म्हणजे त्या बाईचा नवरा असतो. मग मामा म्हणतात, हो जीव दिला त्यानं, विनाकारण जीव दिला त्यानं. बघा, जाऊन नदीत उडी मारली आणि स्वतःला संपवलं. यापुढील व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया अशाच पुढील माहिती बरोबर पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय बाळूमामा.